नमस्कार, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण झटपट रवा आप्पे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे आप्पे आपण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे मी एक कप भरून बारीक रवा घेतलेला आहे. हा आपला नॉर्मल रवा आहे, भाजलेला वगैरे नाहीये. आप्प्यासाठी शक्यतो बारीक रवा घ्यायचा, मोठा रवा घेणार असेल तर तो आपल्याला थोडा जास्त वेळ भिजून द्यावा लागतो. एक कप रव्यासाठी इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. दही नसेल तर ताक घेतलं तरीही चालेल. त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून घेणार आहोत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी टाकून घेणार आहे. थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकणार आहे. जसं रवा आपलं पाणी शोषेल त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. हे या पद्धतीने आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण भाज्या टाकून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपण भाज्या टाकू शकतो. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा, अर्धा टोमॅटो, खिसलेलं गाजर आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा सोडा टाकून घेणार आहे. इनो असेल तर इनो टाकलं तरीही चालेल. थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यामुळे आपले आप्पे छान फुगतात. त्यानंतर हे आप्पे पॅन मी मीडियमच गरम करून घेतलेलं आहे. खूप कडक गरम करायचं नाहीये. त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर चमच्याने हे सारण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सारण या पॅनमध्ये टाकताना नेहमी आधी साईडच्या बाजूने टाकायचं आहे आणि शेवटी मध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मधले आप्पे करपत वगैरे नाही आणि सर्व आप्पे आपले छान भाजतात.
कमी गॅसवर हे आपण झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटांनी चेक करून घ्यायचं आहे आपली खालची बाजू भाजली गेलेली आहे की नाही. त्यानंतर वरून थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आपण आप्पे पलटून घेणार आहोत. या साईडने व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत, यासाठी आपण वरून थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि हे आप्पे पलटी करून घेणार आहोत. या साईडने आपण दोन मिनटं आप्पे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने आपले आप्पे एकदम व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की आप्पे करून पहा. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.